नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, कृषी विभागाच्या mahadbt अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या फवारणी पंप अनुदान योजनेचा अर्ज भरण्याचा कालावधी वाढविण्यात आलेला असून आता सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या योजनेकरिता ऑनलाईन पद्धतीने mahadbt फार्मर पोर्टलद्वारे अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, या घटकाकरिता या आधीसुद्धा ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता कृषी विभागाकडून मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, आता कदाचित ही शेवटची मुदतवाढ असू शकते. त्यामुळे शक्यतो लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज शेतकरी मित्रांनो अवश्य भरा. तसेच मित्रांनो, mahadbt फार्मर पोर्टलवरती फवारणी पंप या घटकाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा, तसेच mahadbt पोर्टलवरती प्रथम नोंदणी कशी करायची याबाबत या आधीच मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.